श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ नांदुरा द्वारा संचलित शेवंताबाई काशीराम कळसकर विद्यालय निमगावकडून आपणास व आपल्या कुटुंबास दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणास आनंददायी, सुखदायी, आरोग्यदायी व भरभराटीची जावो. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका कुमारी उषा बेंडे मॅडम, श्री सागर साळुंके सहाय्यक शिक्षक, श्री सचिन भोपळे सहाय्यक शिक्षक, कुमारी शिल्पा कडोळे सहाय्यक शिक्षिका, कुमारी प्रज्ञा भिसे सहाय्यक शिक्षिका, श्री गजानन डाबेराव सहाय्यक शिक्षक, सौ विद्या रणित सहाय्यक शिक्षिका, श्री मंगेश देशमुख सहाय्यक शिक्षक, श्री अभिजित उफाळ सहाय्यक शिक्षक, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी.